सावधन पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या वैष्णवी हगवणे यांच्या गुन्ह्यातील या आरोपी अटक करण्यात आले होते उर्वरित दोन आरोपींच्या अटकेसाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहा पथके ही तैनात करण्यात आली होती पैकी दोन आरोपी जे आहेत राजेंद्र तुकाराम हगवणे सासरा आणि सुशील राजेंद्र हगवणे दीर यांना आज पहाटे आमच्या पथकाने स्वारगेट येथून ताब्यात घेतलेला आहे त्यांना अटक करण्यात आलेली आहे त्यांना मान्य न्यायालयापुढे पुढे आता पी सी आर साठी पेश करण्यात येणार आहे सदर गुन्हा यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अचूक दिशेने तपास सुरू आहे सर्व पुरावे आम्ही संकलित करीत आहोत सर्व पुरावे घेऊन योग्य कलमाखाली दोषारोप तयार करून या संपूर्ण गुन्ह्याला लॉजिकल एंडला नेऊन दोष सत्तेसाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्याच्या सूचना आलेल्या आहेत वी विल टेक दिस केस टू कन्विक्शन बाय लॉजिकल एंड थँक्यू